विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना आज आपण या भागात सॅट या विषयांतर्गत येणारा उपविषय म्हणजे गणित आणि गणित या विषयात विचारल्या जाणाऱ्या वीस गुणांच्या वीस प्रश्नांची तयारी करण्यासाठी समांतर रेषा आणि छेदिका या घटकावर चर्चा करणार आहोत. मागील एका भागात आपण समांतर रेषा आणि छेदिका यांच्यामुळे होणारे कोन, त्यांचे वेगवेगळे प्रकार याविषयी सविस्तर अशी माहिती आपण मिळवली. आज आपण या भागात काही सराव प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. समांतर रेषा, त्यांची छेदिका आणि छेदिकेमुळे होणारे कोन, त्यांचे गुणधर्म आपण अभ्यासले. संगत कोन एकरूप असतात, आंतरकोन पूरक कोन असतात, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन हे एकरूप असतात, असे चार गुणधर्म आपण अभ्यासले. सोबत रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, विरुद्ध कोनांची मापं समान असतात. अशा सहा गुणधर्मांची मदत सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला करायचे असते आणि त्यासाठी जाऊया सराव प्रश्न क्रमांक एक कडे. हे सराव प्रश्न अथर्वश्री या पुस्तकातील किंवा विद्या विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातून घेतलेले नाहीत. हे काही सराव प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी गोळा केलेले आहेत आणि या प्रश्नांचा त्या ठिकाणी सविस्तरपणे आपण स्पष्टीकरणासह उकल समजून घेणार आहोत, उत्तरं समजून घेणार आहोत, योग्य पर्याय कोणता याच्यावर चर्चा करणार आहोत. चला पहिला प्रश्न बघा. रेषा एल आणि रेषा एम हे एकमेकांना समांतर असून रेषा पी ही त्यांची छेदिका आहे. रेषा एल रेषा एम या एकमेकींना समांतर असून रेषा पी ही त्यांची छेदिका आहे. ए कोनाचं माप पाच एक्स अधिक अकरा अंश असेल. A is equal to five x plus eleven degree and B is equal to two x plus thirty five degree, then find the value of B. तर बी ची किंमत शोधा असा एक प्रश्न आपण विचारला. लाईन एल आणि लाईन एम पॅरलल आहेत. Line P is the transversal of line A and B. If A is equal to five x plus eleven, B is equal to two x plus thirty five, then find the value of B. B ची व्हॅल्यू आपल्याला काढायची. हा बी कोण इथं दिसतोय बघा. पहिला महत्त्वाचा मुद्दा, असे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील तर हे जे चित्रात आपल्याला दिलेले दोन कोन आहेत ए आणि बी, हे कोणत्या प्रकारचे जोडीतले कोन आहेत, कोणत्या जोडीतले कोन आहेत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तीन प्रकारचे आणि चार प्रकारचे जोडे आपण शिकलोय. पहिली संगत कोणांची जोडी, आंतरकोनांची जोडी, आंतरव्युत्क्रम कोनांची जोडी आणि चौथी बाह्य व्युत्क्रम कोनांची जोडी. सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी similar angle, interior angle, interior alternating angle आणि एक्सटेरियर अल्टरनेटिंग अँगल्स यांचे चारींचे गुणधर्म आपल्याला माहिती आहेत. मग प्रथमतः ए आणि बी हे कोणत्या प्रकारचे अँगल आहेत, कोणत्या प्रकारचे कोन आहेत ते पहिले शोधून काढूया. हे आहेत एकमेकांचे व्युत्क्रम कोन म्हणजेच अल्टरनेटिंग अँगल. आणि अल्टरनेटिंग अँगलचा प्रॉपर्टीज काय आहेत? Equal sign in between both, बरोबर. हे दोघं काय असतात? इक्वल असतात, दोघं इक्वल असतात, सेम मेजर असतं, दोघांची मापं सारखी असतात. मग काय करूया, त्यांची तुलना करूया. बघा, five x plus eleven is equal to two x plus thirty five. बघा, पाच एक्स अधिक अकरा बरोबर दोन एक्स अधिक पस्तीस. एक्स एक्सची वजाबाकी होणार तीन एक्स होणार, हा इलेवन तिकडे जाणार, त्यांची वजाबाकी होणार चोवीस होणार. Three x is equal to twenty four. बघा लक्षात घ्या, पाच एक्स मधून हा दोन एक्स वजा झाला, पस्तीस मधून अकरा वजा झाला, म्हणजे उरले किती? पाच एक्स वजा दोन एक्स म्हणजे तीन एक्स, पस्तीस वजा अकरा म्हणजे चोवीस. तीनाने जर आपण चोवीसला भागितलं तर एक्सची किंमत आपल्याला मिळते x is equal to eight degree. X is equal to eight degree, option number एक, पहिला ऑप्शन आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. लक्षात आला का बघा, काय करायचं कसं करायचं अत्यंत सोपं आणि अत्यंत व्यवस्थितपणे समजून घ्या. ए आणि बी पहिला महत्वाचा मुद्दा, ए आणि बी हे दोन अँगल अल्टरनेटिंग अँगल आहेत. Alternating angles are equal, are congruent, एकरूप असतात, म्हणून दोघं माप सारखे तंतोतंत सारखे असतील. एक्स एक्सचे सबट्रॅक्शन झाले तीन एक्स आलं, पस्तीस आणि अकराचे सबट्रॅक्शन झाले ट्वेंटी फोर आलं, त्याला तीनने डिवाइड केलं, x is equal to eight degree आलं. चला प्रश्न दुसरा बघा, रेषा एल आणि रेषा एम एकमेकांना पॅरलल आहेत. रेषा एन ही त्यांची ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका आहे. हा चार एक्स आहे, हा पाच एक्स आहे, तर एक्स ची किंमत किती असेल? आता इकडे बघा, परत एकदा नीट समजून घ्या. बघा, हा चार एक्स आहे, हा पाच एक्स आहे. या चार एक्सच्या इकडच्या बाजूला इथं बघा, हा त्याचा विरुद्ध कोन आहे, अपोजिट अँगल आहे, म्हणजे हा पण चार एक्सच आहे. आता हे चार एक्स आणि हा पाच एक्स हे दोघं एकमेकांचे इंटेरियर अँगल आले, म्हणजेच आंतरकोन आहे.
काय आले? आंतरकोन. बघा आता हा पाच चार एक्सचा विरुद्ध कोन हा चार एक्स, चार एक्स आणि हा पाच एक्स हे दोघांचे इंटेरियर अँगल म्हणजेच आंतरकोन आहे. आणि आंतरकोन हे एकमेकांचे पूरक कोन असतात. म्हणजे याचा अर्थ काय, four x plus five x that is equal to one eighty degree. यांची दोघांची बेरीज वन एटी डिग्री आहे. म्हणजे चार एक्स आणि पाच एक्स दोघांची बेरीज केली नऊ एक्स आलं, नऊ एक्स बरोबर वन एटी आलं, नवाने त्याला डिवाइड केलं, एक्स is equal to नऊ दुने अठरा, शून्य शून्य, x is equal to twenty degree, x is equal to twenty degree. याचे ऑप्शन द्यायचे राहिले बघा, क्वेश्चन नंबर दोनचे ऑप्शन लिहायचे राहून गेले. उत्तर आलं डायरेक्ट किती? Twenty degree. किती आलं? हाय किती डिग्री? वीस degree. Equal right between them. दोन प्रश्न समजले का बघा, समजले असेल तर ओके म्हणा. बघा लक्षात घ्या, हा चार एक्स त्याचा अपोजिट अँगल म्हणजे विरुद्ध कोन हा चार एक्स आला, हा चार एक्स आणि हा पाच एक्स हे एकमेकांचे आंतरकोन म्हणजे इंटेरियर अँगल आहे. इंटेरियर अँगलची सम म्हणजे बेरीज एकशे ऐंशी असते. म्हणजे पाच एक्स आणि चार एक्स नऊ एक्स याची किंमत आली एकशे ऐंशी, नवाने एकशे ऐंशीला भागितलं, नऊ दुने अठरा, शून्यशी शून्य म्हणजे एक्सची किंमत आली वीस डिग्री म्हणजे वीस अंश. समजलं असेल तर प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. प्रश्न तिसरा बघा, दिसतोय का सगळ्यांना प्रश्न तिसरा? थोडासा व्यवस्थित बघा. प्रश्न तिसरा काय, रेषा एल आणि रेषा एम या एकमेकांना समांतर आहेत. रेषा एन ही त्यांची तिसरी रेषा छेदिका आहे, बरोबर. किरण पी आर, हा इथं आर आहे बघा, किरण पी आर आणि किरण क्यू आर हे कोन ए पी क्यू चे, इथं ए आहे, ए पी क्यू चे आणि पी क्यू बी चे, पी क्यू बी चे, ए पी क्यू चे आणि पी क्यू बी चे काय आहेत? दुभाजक आहेत. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, हा अँगल आणि हा अँगल इक्वल आहे, हा अँगल आणि हा अँगल इक्वल आहे. तर आपल्याला काय करायचंय, पी आर क्यू ह्या कोनाचं माप काढायचं. पी आर क्यू ह्या कोनाचं माप, हे इथं असलेल्या ह्या कोनाचं माप आपल्याला शोधायचं. बघा ह्या कोनाचं माप किती असेल असं आपल्याला शोधायचं. मग लक्षात घ्या आता काय आणि कसं करायचं, एकदम साध्या आणि सोप्या भाषेत आपण समजून घेतोय. बघा कोणाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या अडचण त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. आपल्याला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा आता या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहे, एक दोन हे दोन्ही कोन सारखे आहेत, हे दोन्ही कोन सारखे आहेत, हे दोघं हे दोघं मिळून आणि हे दोघं मिळून जे कोन तयार होत आहेत हे एकमेकांचे आंतरकोन आहेत. म्हणजे याचा अर्थ दोघां दोघं एकमेकांचे पूरक कोन आहेत, दोघांची बेरीज एकशे ऐंशी आहे. पुन्हा एकदा हाच गुणधर्म इथं पण वापरायचा आहे. मग आपण काय करूया बघा, साधं आणि सोपं लक्षात घ्या. हा एक्स आहे, हा एक्स आहे असं म्हणू, हा वाय आहे, हा पण वाय आहे असं म्हणू, बरोबर. आता हे दोन एक्स आणि हे दोन वाय यांची बेरीज एकशे ऐंशी, दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर चारींची मिळून बेरीज एकशे ऐंशी. सगळ्यांना दोनने भागून घ्या, दोन गेला दोन गेला, इथं आले नव्वद. मग बघा एक्स आणि वाय या आतमधले एक्स आणि वाय बघा, एक्स प्लस वाय बरोबर नव्वद अंश आहे. आता हा त्रिकोण बघा, हा त्रिकोण याचे तीन कोन बघा, एक्स वाय आणि हा आर कोन, यांची तिघांची मिळून बेरीज एकशे ऐंशी असते. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. ह्या दोन कोनांची बेरीज नव्वद आहे, तर हा उरलेला तिसरा कोन किती असेल, नव्वद अंशाचा असेल. किती असेल, नव्वद अंशाचा असेल. ऑप्शन नंबर चार या ठिकाणी आपला बरोबर येतो बघा. प्रश्न तिसऱ्याचा पी आर क्यू ह्या कोनाचं माप नव्वद अंश असेल. कसं, पुन्हा एकदा नीट समजून घ्या बघा. या दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदते, हे दोन कोन आणि हे दोन कोन असे चार कोन आहेत. हे दोघं सारखे आहेत, हे दोघं सारखे आहेत, चारींची मिळून बेरीज एकशे ऐंशी आहे. म्हणजे हे दोन एक्स हे दोन वाय बरोबर एकशे ऐंशी. दोनाने सगळ्या समीकरणाला भागून घेतलं, बे एक बे बे एक बे बे नऊ अठरा, म्हणजे हा नव्वद झाला. म्हणजे एक्स आणि वायची बेरीज नव्वद आली. त्रिकोणाच्या तीन कोनांची बेरीज एकशे ऐंशी असते, त्याच्यातून दोन कोनांची बेरीज नव्वद आहे. बघा लक्षात घ्या, त्रिकोणाच्या तीन कोनांची बेरीज एकशे ऐंशी असते, या दोघांची मिळून बेरीज एक नव्वद आहे, तर याचं एकट्याचं माप नव्वद असेल, कारण यांची दोघांची बेरीज नव्वद, याचं एकट्याचं माप नव्वद, नव्वद आणि नव्वद तिघांची मिळून बेरीज एकशे ऐंशी असेल, म्हणून त्या कोनाचं माप पी आर क्यू या कोनाचं माप नव्वद असेल. ऑप्शन नंबर चार. समजलं का बघा. प्रश्न चौथ्याकडे जाऊया. प्रश्न चौथ्यासाठी उत्तरासाठी आपण इथे जागा तयार करून घेऊया बघा.
बघा प्रश्न चौथा, रेषा एल रेषा एम एकमेकांना समांतर आहेत म्हणजे पॅरलल आहे. यांच्या दोन छेदिका दिल्या आहेत, पी आणि क्यू. पी आणि क्यू ह्या त्यांच्या दोघं छेदिका आहेत. तर हा ए आणि हा बी दोघांची मिळून बेरीज किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला. बघा आता किती साधा आणि सोपा प्रश्न बघा. रेषा एल आणि रेषा एम छेदिक समांतर आहेत, ही त्यांची पहिली छेदिका घेतली क्यू. तर हा जो कोन आहे बघा हा आणि हा जो कोन आहे हा, हे दोघं एकमेकांचे संगत कोन आहेत. संगत कोन, या संगत कोन गुणधर्माचा जर आपण वापर केला, सिमिलर अँगल प्रॉपर्टीचा वापर केला तर A is equal to hundred degree येतं. हा शंभर आहे म्हणून हा शंभर असेल, सेम तसंच ही छेदिका घेतली तर हा एकशे पन्नासचा आहे, हा पण एकशे पन्नासचा आहे ना, कारण इथं पण पुन्हा एकदा संगत कोणाचा गुणधर्म आहे, म्हणजे बी हा एकशे पन्नासचा असेल. दोघांची मिळून बेरीज केली A plus B that is equal to two hundred and fifty degree, दोनशे पन्नास अंश असेल, ऑप्शन नंबर दोन. समजला का बघा प्रश्न? दोन समांतर रेषा आहेत, त्यांची पी छेदिका घेतली, आपलं क्यू छेदिका घेतली पहिली, तर हा कोन आणि हा कोन संगत कोन आहेत, दोघांची मापं सारखी असतात. संगत कोनांची संगत कोनांची मापं किती असतात? सारखी असतात, बरोबर. त्यानंतर दुसरी छेदिका घेतली पी, तर हा एकशे पन्नास आणि हा बी हे दोघं संगत कोन आहेत, दोघांची मापं एकशे पन्नास एकशे पन्नास असतील, तर ए आणि बी ची बेरीज शंभर अधिक एकशे पन्नास म्हणजे दोनशे पन्नास अंश असेल असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. चला प्रश्न पाचव्याकडे या. प्रश्न पाचवा बघा. ओके, प्रश्न पाचव्यात बघा तीन समांतर रेषा आहेत, रेषा ए, रेषा बी आणि रेषा सी एकमेकांना समांतर आहे. हा वाय कोन आहे, हा पस्तीस अंशाचा कोन आहे, हा एक्स कोन आहे, हा पंचेचाळीस अंशाचा कोन आहे. आता इकडे बघा, नीट समजून घ्या बघा, ही रेषा ह्या रेषेला समांतर आहे आणि ही त्यांची छेदिका आहे, बरोबर. हा इथं वाय आहे, हा इथं पस्तीस आहे. मग इथं लक्षात घ्या आता हा वाय आणि पस्तीस एकमेकांचे व्युत्क्रम कोन आहेत, म्हणून वाय बरोबर सुद्धा किती असेल, पस्तीस असेल. हा पस्तीस आहे म्हणून हा त्याचा व्युत्क्रम कोन आहे, कोणता कोन आहे, व्युत्क्रम कोन, आणि व्युत्क्रम कोनांची मापं समान असतात आणि म्हणून वाय बरोबर थर्टी फाईव्ह डिग्री. परत इकडे बघा, या दोन समांतर रेषा आहेत, हा एक्स आहे, हा पंचेचाळीस आहे. परत हे दोघं एकमेकांचे व्युत्क्रम कोन आहेत म्हणून एक्स बरोबर किती असेल, पंचेचाळीस असेल. आता दोघांची बेरीज करायची आहे, पस्तीस अधिक पंचेचाळीस बरोबर ऐंशी अंश, ऑप्शन नंबर दोन. किती अंश? ऐंशी अंश. लक्षात आलं का बघा. हा याचा व्युत्क्रम कोन आहे म्हणून पस्तीस याचं माप येतं, याचं पण माप पस्तीस असेल. हा याचा व्युत्क्रम कोन आहे, याचा पंचेचाळीस आहे म्हणून याचा पण पंचेचाळीस असेल. हे दोघं जवळजवळ आहेत, एक्स आणि वाय, बरोबर. एक्सचं माप आहे पंचेचाळीस, वायचं माप आहे पस्तीस, दोघांची एकत्र बेरीज केली तर ऐंशी अंश तयार होतात. सहावा प्रश्न बघा पुन्हा एकदा, रेषा ए आणि रेषा बी एकमेकांना समांतर म्हणजे पॅरलल आहेत. पी ही त्यांची छेदिका आहे बघा. हा कोन पाच एक्स आहे, हा सात एक्स आहे, बरोबर. ते एक्सची किंमत किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला. परत एकदा नीट बघा, हा पाच एक्स आहे, हा त्याचा विरुद्ध कोन हा पाच एक्स असेल. आता हा पाच एक्स आणि हा सात एक्स दोघांचे आंतरकोन आहेत म्हणून पाच एक्स अधिक सात एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. कोणता गुणधर्म? इंटेरियर अँगलची प्रॉपर्टी म्हणजे आंतरकोनांचा गुणधर्म. कोणता गुणधर्म? आंतरकोनांचा गुणधर्म. म्हणजे परत एकदा पाच एक्स आणि सात एक्सची बेरीज केली, बारा एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश आलं. एक बाराने त्याला भागितलं, एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश भागिले बारा म्हणजेच एक्स बरोबर पंधरा अंश. एक्स बरोबर किती? पंधरा अंश. हे आपलं त्या ठिकाणी उत्तर येतं ऑप्शन नंबर दोन. बघा नीट समजून घ्या. बघा हा पाच एक्स आहे, त्याच्या विरुद्ध दिशेला बरोबर विरुद्ध कोन एकरूप असतं म्हणून हा पाच एक्स आला. आता हा पाच एक्स तयार झाला, हा सात एक्स, हे दोघं इंटेरियर अँगल आहेत, आंतरकोन आहेत. आंतरकोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते म्हणून बारा एक्स बरोबर एकशे ऐंशी, म्हणून एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले बारा म्हणजेच पंधरा डिग्री त्या ठिकाणी त्याचं माप असेल असं सांगू शकतो. पंधरा अंश एक्सची किंमत असेल असं आपण सांगू शकतो. आता जाऊया प्रश्न सातव्याकडे. बघा सातवा प्रश्न काय तर समजून घेऊया. त्यासाठी पुन्हा एकदा सातवा प्रश्न आपण लिहून घेऊया. फळ्यावर आपण तो लिहिलेला नाहीये, पहिल्यांदा प्रश्न लिहून घेऊ मग त्याच्या उत्तराकडे जाऊ. प्रश्न सातवा बघा, ही एक समांतर रेषा आहे, ही तिची समान जोडीतली समांतर रेषा, ही छेदिका, ही दुसरी छेदिका, ह्या दोघं छेदिका सुद्धा समांतर आहेत. म्हणजे याचा अर्थ काय बघा, नावं देऊया आपण याला, ही पी, ही क्यू, ही ए आणि ही बी. हा पासष्ट डिग्रीचा अँगल आहे, हा इथं वाय आहे, हा इथं एक्स आहे. आपल्याला प्रश्नात काय काय सांगितलं बघा, पी पॅरलल क्यू आहे, ए पॅरलल बी पण आहे. तर एक्स आणि वायच्या किमती काढा, X is equal to what आणि Y is equal to what असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर समजून घ्या बघा उत्तर काय येणार.
दोन समांतर रेषांना दोन छेदिका छेदतायत, त्या छेदिका सुद्धा एकमेकांना समांतर आहेत. लाईन पी आणि लाईन क्यू पॅरलल आहेत, लाईन ए आणि लाईन बी सुद्धा पॅरलल आहेत, बरोबर. दोघं ह्या दोन रेषा त्या दोन रेषांच्या छेदिका आहेत, त्या दोन रेषा ह्या दोन रेषांच्या छेदिका आहेत. तर आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. बघा हा पासष्ट डिग्री दिला आहे, साधा सोपा प्रश्न आहे बघा. हा पासष्ट आहे, हा त्याचा संगत कोन, हा पण पासष्ट असेल. किती असेल? पासष्ट. आणि हा दोघं एकमेकांचे आंतरकोन आहेत. एक्स प्लस वाय बरोबर एकशे ऐंशी अंश. एक्स जसा तसा ठेवा, वायची किंमत पासष्ट टाका बरोबर एकशे ऐंशी अंश. हा पासष्ट तिकडे जाऊ द्या, एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश वजा पासष्ट अंश म्हणजेच किती? One hundred and fifty degree, एकशे पंधरा अंश असेल. काय असेल? एक्सची किंमत असेल एकशे पंधरा अंश. आता वायची किंमत आली पासष्ट अंश. कारण काय, वाय हा पासष्ट का असेल लक्षात घ्या. वाय हा पासष्ट का असेल तर तो याचा संगत कोन आहे. कोणता कोन आहे? संगत कोन. आणि एक्स आणि वाय हे एकमेकांचे आंतरकोन आहे. ते एकमेकांचे आंतरकोन असल्यामुळे दोघांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असेल आणि एक्सची किंमत पासष्ट एकशे ऐंशी मधून वजा केली तर वायची किंमत एकशे पंधरा त्या ठिकाणी आपल्याला मिळते. सहजपणे आपण प्रश्न त्या ठिकाणी सोडवू शकतो. चला आठव्या प्रश्नाकडे जाऊया. बघा आठवा प्रश्न आकृती बिना दिलाय बघा, विधानांमध्ये आहे, विधान नीट समजून घ्या. पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? प्रश्न आठवा, कोणते विधान असत्य म्हणजे चूक आहे असं आपल्याला सांगायचं आहे. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता, दोन समांतर रेषांना रेषांना छेदिकेने छेदले असता, छेदिकेने छेदले असता तयार होणारे तयार होणारे एक व्युत्क्रम कोन एकरूप असतात. हे पहिलं विधान. दुसरं विधान आहे, दुसरा ऑप्शन आहे संगत कोन एकरूप असतात. तिसरं विधान व्युत्क्रम कोन पूरक असतात म्हणजे सप्लिमेंटरी असतात. आणि चौथा ऑप्शन आहे आंतरकोन पूरक असतात. कोणतं विधान चुकीचं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. कोण सांगू शकतं का? बघा, आपण काल गुणधर्म शिकलो. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात, संगत कोन एकरूप असतात, व्युत्क्रम कोन पूरक असतात, आंतरकोन पूरक कोन असतात. कोणतं विधान चुकीचं आहे? कमेंट करा पटापट पटापट. गुणधर्म आपण काल समजून घेतलं होतं. कालच्या लेक्चरला आपण जे लोक अटेंड असतील त्यांना माहीत असेल की आपण आंतरकोनांचे, संगत कोनांचे, व्युत्क्रम कोनांचे गुणधर्म अभ्यासले होते. दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता तयार होणारे संगत कोन, तयार होणारे व्युत्क्रम कोन आणि तयार होणारे आंतरकोन यांच्या बाबतीतले तीन महत्त्वाचे गुणधर्म आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. संगत कोन कॉन्ग्रंट असतात, एकरूप असतात, म्हणून विधान नंबर दोन राईट आहे, बरोबर आहे. तयार होणारे आंतरकोन एकमेकांचे पूरक कोन असतात, म्हणून विधान नंबर चार राईट आहे, बरोबर आहे. तयार होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात, म्हणून विधान नंबर एक सुद्धा राईट आहे, बरोबर आहे. मग राहिलं विधान नंबर तीन, तयार होणारे व्युत्क्रम कोन एकमेकांचे पूरक कोन असतात, हे चुकीचं आहे, कारण ते एकरूप असतात म्हणजे समान मापाचे असतात, समान मापांची बेरीज एकशे ऐंशी येईलच असं नाही, म्हणून हे विधान त्या ठिकाणी चुकीचं आहे. ऑप्शन नंबर तीन आपल्याला उत्तरपत्रिकेत नोंदवून आपलं उत्तर त्या ठिकाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो असे बरेच काही प्रश्न तुम्हाला सापडतील. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, तीन नंबर, दोन नाही तीन नंबरचं विधान आहे, नीट बघा. तीन नंबरचं विधान, व्युत्क्रम कोन एकमेकांचे पूरक कोन नसतात, व्युत्क्रम कोन एकमेकांचे एकरूप कोन असतात. बघा, समांतर रेषा आणि त्यांची छेदिका या घटकावर आधारित कुठलाही प्रश्न आला तर आपल्याला फक्त काय करायचंय नीट समजून घ्या.
संगत कोन एकरूप असतात. आंतरकोनांची बेरीज एकशे ऐंशी म्हणजे ते एकमेकांचे पूरक कोन असतात. व्युत्क्रम कोन, बाह्य व्युत्क्रम कोन, आंतरव्युत्क्रम कोन एकरूप असतात. हे चार गुणधर्म. जोडीला रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. विरुद्ध कोनांची माप समान असतात. एवढे फक्त सहा गुणधर्म जर तुम्ही व्यवस्थित वापरले, सहा गुणधर्म जर व्यवस्थित वापरले तर बिनधास्त तुम्ही कुठलाही प्रश्न संगत कोन, समांतर रेषा आणि त्यांचे छेदिका ह्या घटकावर आधारित सोडून पैकीच्या पैकी एक मार्क त्या ठिकाणी मिळवू शकतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, गणित ज्या लोकांना कठीण वाटतं, गणिताचे प्रश्न खूप अवघड असतात असे जे समजतात त्यांच्यासाठी सांगतो, समांतर रेषा छेदिका आहे, परिमेय संख्या अपरिमेय संख्या आहेत, खूप सोपे सोपे प्रश्न या घटकांवर येतात. म्हणून अशा घटकांची तयारी करा की जे तुम्हाला वीस पैकी कमीत कमी दहा पेक्षा जास्त मार्क गणितात मिळवून देईल. अशी तयारी जर आपण व्यवस्थित केली तर निश्चितपणे गणितात आपण जास्तीत जास्त मार्क मिळवू शकतो आणि सॅट पेपरमध्ये जास्त मार्क मिळाल्यास आपण निश्चित मेरिटमध्ये त्या ठिकाणी येऊ शकतो. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला, पुन्हा वेगळा घटक घेऊन. समांतर रेषा हा घटक आपला आता या ठिकाणी संपलेला आहे. आपण जाऊया बुद्धिमत्तेच्या पुढच्या घटकाकडे पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत या ठिकाणी आपण थांबूया. ओके, बाय, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला.